नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे bandhkam kamgar म्हणून नोंदणी केली असेल आणि नोंदणी करत असताना दिलेला मोबाईल नंबर तुम्हाला चेंज करायचा असेल किंवा तुमचा मोबाईल नंबर हरवला असेल किंवा तुम्ही एक मोबाईल नंबर दोन फॉर्म भरले असतील आणि तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर ते तुम्ही सहज करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपला नोंदणी करत असताना दिलेला मोबाईल नंबर कसा चेंज करायचा हे पाहणार आहोत. हे काम तुम्ही तुमच्या मोबाईलवरती आणि पीसीवरती पण करू शकता. मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मोबाईल नंबर चेंज करण्यासाठी तुम्हाला मोबाईल किंवा पीसीमधील ब्राउझर ओपन करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला bandhkam kamgar mobile number change असं सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर सर्च रिझल्टमध्ये पहिल्या क्रमांकाची वेबसाईटची जी लिंक येईल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाची एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवरती तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करण्याचा एक फॉर्म दिसेल. आता या फॉर्ममध्ये तुम्हाला व्यवस्थित तुमची जी registration करत असताना जी माहिती भरलेली आहे ती माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुमचं फुल नेम म्हणजे तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. तुम्ही registration करत असताना जसं नाव तुम्ही दिलेलं आहे तसंच व्यवस्थित नाव या ठिकाणी टाकायचं आहे. कोणतीही स्पेलिंग मिस्टेक करायची नाही आहे. त्यानंतर खाली तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली तुमचा एम एचचा जो डिजिटल registration नंबर आहे तो registration नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला डेट ऑफ बर्थ या ठिकाणी तुमची जन्मतारीख जी असेल ती सिलेक्ट करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला बँकचा I F S C code, तुम्ही registration करत असताना जे बँक अकाउंट दिलेलं असतं त्याचा I F C code तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बँक अकाउंट नंबर जे असेल तुमचा ते बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली आता तुम्हाला जो नवीन मोबाईल नंबर द्यायचा आहे तो नवीन मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्याच्या खाली कन्फर्म मोबाईल नंबर म्हणजे जो सुरुवातीला दिलेला मोबाईल नंबर आहे तो नंबर टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित हा फॉर्म तुम्हाला चेक करायचा आहे. चेंज मोबाईल नंबरचा हा फॉर्म व्यवस्थित चेक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली अपडेट मोबाईल नंबर याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो नवीन मोबाईल नंबर दिलेला असतो त्या नवीन मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचा मोबाईल नंबर सक्सेसफुली अपडेट होऊन जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण बांधकामावरची नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जर मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर तुम्ही चेंज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या बांधकाम कामगार जे मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.